नमस्कार मित्रांनो, चोवीस मेच्या भागामध्ये रघुनाथ म्हणतो, उमा सावरा स्वतःला. तुम्ही असं दुःख केलं ना, गेलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती नाही मिळणार. आणि तुम्ही आईसाठी जे जे करायचं ना ते सगळं केलं. आता रघुनाथ उमाला व्यवस्थित समजावून सांगतो आणि म्हणतो, चला बरं. नीरज मेघनाला म्हणतो, खूप वाईट झालं मॉम, पण thank God finally दादांनी ओवीला थांबवलं. पण मेघनाचा खूप जळफळाट होतो. ती विचार करते, पण ह्यामुळे घरामध्ये नक्कीच वादळ आलं असणार. दादा खोतांच्या घराच्या एका कोपऱ्याच्या भिंतीला तडा जायला सुरुवात झाली तर ती म्हातारी मिली आहे, त्यामुळे आता गोष्टी खूप सोप्या होतील. आता ते घर सहज फोडता येईल. ती स्माईल करत असते. नीरज म्हणतो, मॉम काय झालं, तुला ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद होतो का? आता मेघनाचा चेहरा पडतो. ती म्हणते, का तुला असं का वाटतं? मी पहिली मेघना नाही आहे. हो मला आनंद झाला, पण ओवीसाठी दादांनी तिला थांबवलं ना. ती आता बरंच काही बोलते. नीरज म्हणतो, हो मॉम, पण हे सगळं बघायला दायजी हवी होती, श्रीनूचा आनंद बघायला. मेघना म्हणते, सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या तशा घडत नाही, हे लाईफचं गणित असतं, म्हणून तर कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तो म्हणतो, हो मॉम, पण देव नेहमी चांगल्या माणसासोबतच असं का करतो? मेघना म्हणते, नीरज तुला असं वाटतं, पण त्याचं सगळीकडं लक्ष असतं आणि वेळ आली ना प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट देतो. आता माझंच बघ ना, मला निशीसारखी चांगली सून मिळाली. पण नीरज आता तुला मुंबईला जायला हवं. तो म्हणतो, मॉम हे सगळं सोडून कसं जाणार? आणि निशी आता खूप डिस्टर्ब आहे, मी तिला सोडून गेलो ना माझं तिकडे मनच लागणार नाही. मेघना म्हणते, अरे त्यांच्या घरामध्ये रोज काही काही घडत असतं. आता ती बरंच काही बोलते आणि रडायचं नाटक सुरू होतं. तेवढ्यात निशी येते आणि दोघांना बघत असते. कांता बाहेर बॅग घेऊन श्रीनूची वाट बघत असतो. श्रीनू बाहेर येतो आणि म्हणतो, बाबा हे काय, तुम्ही इथे का बोलवलं मला आणि बॅग कुठे निघालात का? कांता म्हणतो, हो रे, दोन तीन दिवसात वापस येईल. श्रीनू म्हणतो, आणि आईचं काय? तो म्हणतो, काही सांगू नको तिला, तिला सांग कुठे गेले हे मला माहीत नाही आणि तू काळजी नको करू, दाजीच्या कार्याच्या पहिले मी घरी येतो. श्रीनू म्हणतो, बाबा काही सिरियस आहे का, मी येऊ का तुमच्याबरोबर? तो म्हणतो, नको, मी आता निघतो, पण तू इथे दादा मामाची उमाईची दोघांची काळजी घ्यायची आणि तुझ्या आईला आवर घाल, कुठल्याही निर्णयाला बळी पडू नकोस. बॅग उचलत म्हणतो, येऊ मी? श्रीनू म्हणतो, नीट जा. आता मात्र श्रीनूला चांगलंच टेन्शन येतं. सकाळी मेघना बघते ते नीरज लॅपटॉप बघत असतो. ती म्हणते, नीरज तुला जायचं नाही का? तो म्हणतो, I am sorry mom, पण मी नाही जाणार. मेघना म्हणते, what nonsense, मी तुला एवढं रात्री समजावलं पण तू हवं तेच केलं. निशी पटकन पळत येते. मेघना म्हणते, तुला कधीच ऐकायचं नसतं माझं, नेहमी स्वतःचंच खरं करायचं असतं. पण नीरज काय ऐकत नाही आणि मेघनाला समजावत असतो. ती म्हणते, तुला तुझं खरं करायचं असेल तर माझं ऐक. दायजेचा तेरावा झाला की आपण सगळ्यांनी इथून निघायचं, आपण मुंबईला जायचं आणि मुंबईला गेल्यानंतर तू तुझा डॅडचा बिझनेस जॉईन करायचा. तू एखाद्या तुटलेल्या पतंगासारखा इकडून तिकडे उडत राहणार आहेस का? आणि निशी, तू एक बायको म्हणून तुला असं वाटत नाही का तुझ्या नवऱ्याने सेटल व्हायचा गंभीरपणे विचार करायला हवा? आता मेघना बरंच काही बोलते. निशी म्हणते, सर आई बरोबर बोलतात, दायजेचं कार्य झालं की आपण मुंबईला जाऊया. आता ती पण नीरजला समजावते. नीरज म्हणतो, मॉम मी कुठलंही प्रॉमिस करत नाही किंवा कमेंटमेंट करत नाही, पण यावर मला विचार करावा लागेल. आता मेघना मोठ्याने ओरडायला लागते, पण नीरज निघून जातो. आता मेघना डोक्याला हात लावते आणि तिचा संताप संताप होतो. विजय बेडरूममध्ये येतो. ओवी म्हणते, डॅड. तो म्हणतो, ओवी सॉरी, खरंच सॉरी. ज्यावेळेस तुला माझी गरज होती ना नेमकी मी त्यावेळेसच नव्हतो. ती म्हणते, डॅड खरंच मला तुझी खूप गरज होती, असं वाटत होतं तू पाहिजे होता, मी तुझी खूप आठवण काढली. विजय म्हणतो, ओवी मला माफ कर, मला माहिती आहे मी त्या लायकीचा नाही आहे, पण खरंच ओवी मी खूप विचित्र परिस्थितीत अडकलो होतो. तेवढ्यात रघुनाथ येत असतो. दोघांचं बोलणं ऐकून दारातच थांबतो. विजय म्हणतो, ओवी मी तुला आता एकटं नाही सोडणार. ओवी आपण लंडनला परत जाऊया. ती म्हणते, डॅड I am sorry, पण मी आत्ता तुझ्यासोबत नाही येऊ शकत. तो म्हणतो, अगं ओवी तू काय बोलतेस? ती म्हणते, डॅड तू माझं ऐकून घे. विजय म्हणतो, प्लीज हट्ट करू नकोस. आता ती विजयला पकडते आणि म्हणते, डॅड जेव्हा मला बरं नव्हतं ना तेव्हा मला ह्या घराने आधार दिला, अगदी दाजीने सुद्धा माझी काळजी घेतली. डॅड फक्त उमा मावशी नाही तर दादा, बंधू मामा, मंजू काकी, श्रीनू एवढंच काय पण डुगूने सुद्धा माझी काळजी घेतली. आणि उमा मावशी मला त्रास होऊ नये म्हणून रात्रभर बसून तिने हे ड्रेसेस शिवले. डॅड मी आजारी असायचे, जशी मॉम माझी काळजी घ्यायची ना तशी उमा मावशीने घेतली. डॅड मी तुझ्याबरोबर आले असते, पण आता दायजी गेल्यामुळे उमा मावशी खूप दुःखी आहे. दायजी फक्त तिची सासू नव्हती तर आई पण होती, आणि आई गेल्यानंतर मुलीला काय फील होतं हे माझ्यापेक्षा दुसरं कोण समजू शकतं. डॅड माझ्या मावशीला माझी गरज आहे आणि मी असंच निघून जायचं? प्लीज डॅड मला इथे राहू दे. विजय तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि म्हणतो, Ovi I am proud of you. बाळा किती बदलली तू.
तुझी आई जर इथे असती तर तुझ्या मावशीचं आणि तुझं बॉन्डिंग बघून तिला खूप आनंद झाला असता. आता रघुनाथ स्माईल करतो. विजय म्हणतो, उमाताईने आमच्यासाठी खूप काही केलं. I know तुला उमा मावशीसाठी इथे राहायचं, पण आज तुझ्यासोबत जे काही झालं त्यानंतर तुला इथे कसं राहू देऊ? ती डॅड, लाली आत्याची पण आई गेली ना, त्या सगळं दुःखात बोलल्या असतील. तू विश्वास ठेव माझ्यावर, त्यांच्या मनात खरंच काही नसतं. आता रघुनाथला लालीचा राग येतो. ओवी म्हणते, लाली आत्या सोडल्या तर सगळे माझ्यावर किती प्रेम करतात. तू जर मला आता इथून घेऊन गेला ना, दादा आणि मावशी खूप गिल्टी फील करतील. आता रघुनाथच्या डोळ्यात पाणी येतं. ओवी म्हणते, त्यांनी जे माझ्यावर प्रेम केलं ना, मी ते एका सेकंदात विसरून गेले असं वाटेल. मी पहिले इथे आल्यानंतर किती चुकीचे वागत होते, पण सगळ्यांनी मला समजून घेतलं ना, सो आपण पण लाली आत्याला समजून घेऊ शकतो ना. डॅड, मॉम मला नेहमी सांगायची, तू इथल्या माणसांना भेट, त्यांच्यामध्ये राहा, नंतर तुला कळतील ते माणसं कशी आहेत. आता मला ते कळलं आहे. डॅड, मावशी आणि दादा खरंच माझ्यावर आईबाबांसारखं प्रेम करतात. मी त्यांना हर्ट नाही करू शकत. आता ओवी विजयला रिक्वेस्ट करत असते आणि म्हणते, डॅड, मी शेवटचं तुझ्याकडं मागते, प्लीज मला राहू दे. रघुनाथ मनात म्हणतो, आम्हाला माफ कर ओवी, तुला ओळखायला खरंच आम्ही सगळेच चुकलो आणि संध्याला ओळखायला सुद्धा. संध्याच्या बाबतीत झालेली चूक सुधारता येणार नाही आहे, पण तुझ्या मनामध्ये तू आम्हाला आईबापाची जागा दिली. आम्ही तुला कधीच अंतर देणार नाही, कधीही नाही. आणि हा शब्द आहे माझा. रघुनाथ दाजीच्या रूममध्ये जातो आणि म्हणतो, आई मला माफ कर, तुझी काळजी घ्यायला मी कमी पडलो. आता रघुनाथा हे आक मला ऐकायला नाही मिळणार. तो आता बरंच काही बोलत असतो, तेवढ्यात बंधू येतो आणि तो पण रडायला लागतो. तो त्याच्या पायाशी बसतो आणि म्हणतो, दादा आता आई गेली, ह्या घरामध्ये तूच मोठा आहे, तूच खचून गेला तर दादा आम्ही कुणाकडं बघायचं? तो रघुनाथचा हात पकडून म्हणतो, नाही दादा नाही, आणि रडायला लागतो आणि म्हणतो, दादा आता आमच्या सगळ्यांची आई तू येस. आता रघुनाथ डोळे पुसतो आणि बंधूला जवळ घेतो. तेवढ्यात त्याचं लक्ष एका ठिकाणी जातं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.